नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या सगळ्या मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सकाळपासून कामाची धावपळ चालू झाली आहे. इकडे साफसफाई, अंगण वगैरे साफसफाई, नंतर देवपूजा. तर बघू शकता हे रोजचेच नित्याचे कामं. देवपूजा झाली, इकडे तुळशीला पण दिवाबत्ती केलेलं आहे. आणि आज काय कामाची धावपळ आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल, त्याच्यामुळे व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा. तर आज आम्ही वांगे लावायचं काम चालू आहे. तर जिथं जे स्प्रिंकलरच्या नळ्या पसरवल्या होत्या त्याच्यामध्ये आता हे वांगे छोटे छोटे रोपे विकत आणले, नर्सरीमधून विकत भेटतात ते, आणि ते असे लावायचे काम चालू आहे. तर त्या कामाची चालू आहे आमची धावपळ. तर बघू शकता खरंच. आणि हे वांग्याची रोप बिलकुल उन्हामध्ये लावायची नाही, ऊन कमी झाल्यानंतर सकाळी किंवा 4 नंतर ते लावायचे असतात. त्याच्यामुळं उन्हात लावले की ते येत नाही असं वाटतं. तर बघू शकता 4 वाजेनंतर आमची कामाची चालू आहे धावपळ. तर खूप सारे सगळे रोपं जवळजवळ लावून झाले, काही मी एकटीनेच लावले नाही, बाकीचे पण होते. तर त्याच्यानंतर आवरायचं चालू आहे शेणपाणी. तर मी शेणपाणी इकडे आवरलं आहे आणि माझ्या जावाने तिकडून गायांसाठी चारा पाणी केला, म्हणजे घास आणला. तर आम्ही अशी कामं वाटून वाटून करतो आणि म्हणजे मग लवकर उरकून जातात. तर तिचं चालू आहे इकडं घास आणायचं काम. आता चालू आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर इथे शेवग्याच्या शेंगाची भाजी करायची, त्यासाठी शेवग्याच्या शेंगा मस्त अशा कापल्या आणि कढईमध्ये त्या मीठ टाकून उकडून घेतल्या. आणि शेवग्याच्या शेंगाची पिवळी भाजी करायची आहे, पिवळ्या रश्श्याची. त्यासाठी खोबरं आणि हिरवी मिरची घालून भाजी आमच्या घरात खूप आवडते. तर अशा प्रकारे संध्याकाळचा स्वयंपाक झाला. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.